नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की चांदेकर फॅमिलीमध्ये सर्व कुटुंब एकत्र येऊन गेम खेळत असतात. या गेममध्ये काजल आणि सोहम या दोघांनी खूप छान पद्धतीने गेम खेळलेला असतो. यानंतर नेक्स्ट टर्न असतो तो कला आणि अद्वैत. कला अद्वैतच्या पाठीवरती असं काही लिहिणार असते जेणेकरून अद्वैतला ओळखताच येणार नाही आणि कला पुढे आल्यानंतर तिला मुलींच्या टीमला जिंकायचं असतं, लक्षात ठेव असं चेअरअप करत असतात. अद्वैतच्या पाठीवरती कला लिहायला लागलेली असते. ती मनातल्या मनात म्हणते की त्याच्या पाठीवरती लिहिते अद्वैतला खूप गुदगुल्या होत असतात, गुदगुल्या होत असतात आणि सगळे हसत असतात. अद्वैत म्हणतो, अगं हे काय करते आहे खरे तू, मला गुदगुल्या होत आहेत, असं त्यांचं थोडीफार कॉमेंट्री तिथे चाललेली असते. त्यानंतर कला म्हणते की अरे हे काहीच लहान मुलांसारखं करतोय, पाठ सारखं हलवतोय, मला लिहू तरी दे ना. हिला लिहायचं असतं ते लिहिताच येत नसतं. सगळेजण ओरडत असतात तेव्हा अद्वैत शांत बसतो. तिला काय लिहायचं आहे ते लिहू दे ना. सरोज इतकी रागात बघत असते कलाकडे, तिच्या प्रत्येक हालचालीकडे कलाच्या सरोजचं लक्ष असतं आणि ती खूप रागामध्ये तिच्याकडे बघत असते. सरोज तिच्यावरती फक्त लक्ष ठेवत असते. तिने अद्वैतच्या पाठीवरती मिसेस कला अद्वैत चांदेकर इतकं मोठं नाव लिहिलेलं असतं आणि सरोजने तिथे बसल्या बसल्या तिने काय लिहिलं आहे ते ओळखलेलं असतं व ती अजूनच रागात आलेली असते. कलाही मनातल्या मनात तेच म्हणत असते, आता बघूया अद्वैत ओळखतो का. अद्वैत अद्वैत म्हणतो, अगं नीट लिही ना, तू काय लिहिलं आहे मला काहीच कळत नाही आहे. त्यामुळे कला खूप नाराज झालेली असते. तिला वाटतं की तिच्या मनातलं अद्वैत ओळखेल, परंतु तो ओळखतच नाही. तो ॲज ए जोकिंगली तिला घेतो आणि म्हणतो, किती मोठं नाव लिहिलंस, नीट लिही ना जरा. यानंतर कलाने जे नाव लिहिलेलं असतं ती ते सांगतच नाही. ती म्हणते चांदेकर असं नाव लिहिलं आहे. यानंतर सगळे हसत असतात कारण अद्वैतने नाव ओळखलेलं नसतं. कला म्हणते, जर याने नाव ओळखलं असतं तर मी सांगितलं असतं. त्यामुळे ती ॲक्च्युली जे लिहिलं आहे ते नाव न न सांगता ती म्हणते की मी चांदेकर असं लिहिलेलं आहे. यानंतर सरोज रागातच तिला म्हणते, तिच्या हाताला नेऊन ओढून तिला म्हणते की हे मुली, माझ्या रूममध्ये मला तुला बोलायचं आहे जरा. त्यामुळे तिला खूप अशी रागातच सरोज रूममध्ये घेऊन येते. कला तिच्या मागे मागे आलेली असते आणि दोघींमध्ये भांडण चालू असते. त्यानंतर ती म्हणते की अगं मुली, तू हे काय करत आहेस, तू लिहिलेलं कॉन्ट्रॅक्ट तुला आठवत नाही आहेस का? तू म्हणाली होतीस ना मी अद्वैतच्या जवळ जाणार नाही, तुला काय वाटतं मी तिथे बसून ओळखलं होतं तू अद्वैतच्या पाठीवरती काय लिहिलं? कला कला अद्वैत चांदेकर असं तू लिहिलं होतंस ना, तू सगळ्यांना येड्यात काढू शकते परंतु मला तू येड्यात काढू शकत नाही, असं सरोज तिथे येऊन तिला खूप मोठ्या मोठ्याने रागारागामध्ये बोलत असते. आणि कला म्हणते की आणि तिला कलाने साईन केलेले कॉन्ट्रॅक्ट दाखवते. म्हणजे तिने लिहिलेलं असतं, मी अद्वैतच्या जवळ जाणार नाही. त्यावेळेस अद्वैतसाठी तिच्या मनामध्ये कोणत्याही फिलिंग्स नव्हत्या, त्यामुळे तिने तसं ते कॉन्ट्रॅक्ट पेपर साईन करून सरोजकडे दिलेलं असतं. आणि सरोजने लग्न झाल्यानंतर लगेच यांची जवळीकता वाढलेली पाहून हा पेपर तिच्याकडून साईन करून घेतलेला असतो. आणि आता हे दोघं पुन्हा जवळ येत आहेत हे सरोजला कळताच तिने कलाला तिने साईन केलेला त्या कॉन्ट्रॅक्ट पेपरची आठवण करून दिलेली असते, जेणेकरून तिला जाणीव होईल आणि ती अद्वैतच्या जवळजवळ येणार नाही. हा उद्देश सरोजचा त्या पाठीमागे असतो. कलाला खूप पश्चाताप होतो की अरे बापरे, ज्यावेळेस मी हे कॉन्ट्रॅक्ट पेपर साईन केलं त्यावेळेस माझ्या मनामध्ये अद्वैतबद्दल अशा कोणत्याही फिलिंग्स नव्हत्या, पण आता त्या चेंज झाल्या आहेत ना. तर ती म्हणते डायरेक्टली, मी या पेपरमध्ये थोडंफार चेंज करू शकते का? म्हणजे मी पाळणार नाही असं नाही, पण मला थोडंफार चेंज करायचं आहे. यानंतर सरोज खूपच रागात येते. सरोज म्हणते, मला हे माहितीच होतं तू हे पुढे जाऊन हे करणार आहे. तिला म्हणते, चल निघ इथून. सरोज तो कॉन्ट्रॅक्ट पेपर घेते आणि तिथे टेबलवरती ठेवते. कला बाहेर आल्यानंतर म्हणते की मला हे काय होत आहे, मी जेव्हा हे पेपर साईन केलं तेव्हा माझ्या मनात काहीच नव्हतं, फिलिंग्स नव्हत्या आणि काही नाही, परंतु आत्ताही मला काय होत आहे, मी इतके कॉन्फिडेंटली सरोज मॅडमला कसं काय म्हणाले मला या पेपरमध्ये थोडेफार चेंजेस करायचे आहेत तर मी करू का, म्हणजे खरंच मी प्रेमात पडले आहे. अजून तिला असं.